एक टाकी दहा तासात भरते तर पाच तासात ती टाकी किती टक्के भरेल? बघा, एक टाकी आहे आणि ती दहा तासामध्ये पूर्ण भरते. पूर्ण भरते म्हणजे शंभर टक्के भरते ती, म्हणजे दहा तासामध्ये ती शंभर टक्के भरते. तर पाच तासामध्ये ती किती भरणार आहे? तर पन्नास टक्के भरणार आहे. तरी आपण सोडवून बघूया. बघा, दहा तासात शंभर टक्के भरते तर पाच तासात ती किती टक्के भरेल? बघा, तिरकस गुणाकार करूया. पाच गुणिले शंभर भागिले दहा. बघा, दहा एक दहा, दहा दहा शंभर, खाली राहिले पाच गुणिले दहा, दहा पाच पन्नास किंवा पाच दहा पन्नास टक्के, म्हणजे ती पाच तासामध्ये पन्नास टक्के भरते. म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.